कारण भक्ताला कोणी चांगलं म्हणत नाही ना, त्याचं काय काम आहे, टाय कुठे असले हा रोज ऐकावं लागतं. आम्ही नाना दिसना गावले रोज एक दुकानवर चर्चा करायना, देखावे म्हणे कसा गाजर नागत दिखी राहिना, बहीण चमकी राहिनात म्हणे साला. काय रे तू काय तू मग ना तू ना शिरा खावाडेल होता काय? खावाडणं नाही, पेवाडणं नाही, हा भक्तिमा येणं नाही, सत्संग करणं नाही, पण सवाद काही हा कोणी चांगलं दिसणार की सवाद नाही. आता या म्हणा जय राजेश बाबांनी एवढं मोठं पोट पाहिलं, चांगलं चांगलं खासू म्हणे. अरे म्हणा बाबाला येत आहे रे. हा अरे चांगलं खाल्ल्याने नाही होती. हा चांगलं खावा रे, चांगलं खाल्ल्याने नाही होत, चांगलं केल्याने आत केल्याने होत. आत करा मात. हा ज्या वेळेला कृपा परमात्म्यांची होते त्या वेळेला लौकिक संपून जातो, मान संपून जातो, अपमान संपून जातो, श्रीमंती संपून जाते, गरिबी संपून जाते, सुख संपून जातं, दुःख संपून जातं, सगळ्या वस्तू संपून जातात. आणि त्या संपवण्यासाठी हरिभक्ती आहे. आणि हरिभक्ती केल्या वाचून हे सगळं जाणार नाही. कारण तुम्ही आपण द्वंद्वमूलक जीवन जगतोय, सगळ्यांना दुःख आहे. असं सांगा म्हातारीला दुःख नाही बा. म्हातारी म्हणे भाऊ चांगले होत्यात पहिले, आता ते त्या भावगी विचारतीच नाही. सुनेला विचारलं कस काय, सून म्हणते पहिले बरं होतं, पहिला महिलेच बरं होतं, आता ती इथली उपाधी पाहुणाच पाहुणा गरमा. द्वंद्वातून आपल्याला बाहेर निघता येणार नाही, पण सद्गुरूंच्या सानिध्यात गेल्यानंतर द्वंद्वांची सहनशीलता तयार होईल, ताकद तयार होईल. आणि ताकद तयार करण्यासाठी तुमचं आपलं जीवन आहे सद्गुरूंना समर्पण करण्याचं. आणि ज्यांनी ज्यांनी सद्गुरूंना समर्पण केलं तर त्यांची बनून गेली. मीरा की बन गई, हा ध्रुव की बन गई,
बन गई प्रल्हाद जी की.
ध्रुव की बन गई, बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. तेरी अच्छी बनेगी. हो संतन संत महात्मे सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती येणे पंथे. हा पंथ असा आहे, त्या पंथामध्ये परमात्मा आकडला जातो आणि एकदा परमात्मा आकडला गेला की कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही. भीती संपवण्यासाठी भक्ती आहे. सगळ्यांना भीती आहे का नाही? वाजणारले बी भीती, टाय वाजणारले बी, पेटी वाजणारले डबल भीती, आणि आठे उभा राहीन सांगणारले चार पट भीती. बहीण पाकिट भेटी का नाही भाऊ? देखा त्या म्हणे भेटी द्यावं कितला पट. भीतीतून कोणी वाचलेलं, पण या भीत्या सामान्य आहेत. या भीत्या कशा आहेत? याच्यापेक्षा वेगळी भीती आहे ती म्हणजे मरणाची. मरणाच्या भीतीतनं कोणी सुटणार, पण मरण मात्र सो सोजवळ व्हावं, सोपं व्हावं, आनंदमय व्हावं असं कोणा कोणाला वाटतं? मरणाचं नाव काढलं अंगले काटा येत, नको भो, पण मेल्या वाचून राहणार. हा, मेल्याचा शिक्का मोर्तब आहे, पण मेल्या वाचून राहत नाही असं एकही नाही. सगळ्यांना मरावं लागणार.
तो लाख हिफाजत करले.
तू लाख करे रखवाली,
हो जाएगा एक दिन.
जाएगा पंछी.
ये मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है. ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है. हयात मौत कैसी, जिंदगी नाजुक सफीना है. सबको एक ना एक दिन मौत का दर्जा चुकाना है. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, और उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
क्या बात, जाणीव होईगी ना. हा, उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. पिंजड्यावर प्रेम करायचं का पोपटावर? लोक पिंजरा सजाडतात. अहो पिंजरा कितला बी सजाडत काय होईल?
तू
या रोडगा लई लई मन मागे पैकी. आपण या कायेवर लई प्रेम करतो, लई प्रेम करतो, पण कायेत असणारा मालक, कायेचा मालक ओळखून घ्या. आणि एकदा मालक ओळखला मग आपल्या आत असलेले कुटी खाणारे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे मात्र ऑटोमॅटिक बाद होतील. आणि त्यांना बाद करण्यासाठी, त्यांच्यावर मात्र परमात्म्याची सत्ता राबवण्यासाठी तुकोबाराय म्हणतात, माझे साधू मला भेटले आणि मला भेटल्यानंतर आतूनच मात्र मला त्रास होता, बाहेरचा त्रास कमी राहतो. कुठला त्रास असतो? हा, घरनाच तकलीफ देत साला.
बाहेरना तकलीफ देतात, हा घरची तकलीफ देतात म्हणल्यावर हे बाबा आत आहेत नाही का, ते ज्ञाननिधीचे भुजंग, विषय दरीचे वाघ आणि भजन मार्गीचे मांग मारक आहे. आणि ते मारक असलेले आत आहेत आणि त्या आत असलेल्यांवर मात केली तर मग मात्र ते कुटी खाणार नाहीत. काम केव्हा उफाड्या मारेल सांगता येत नाही, क्रोध केव्हा उफाड्या मारेल सांगता येत नाही, अहंकार केव्हा उफाड्या मारेल सांगता येत नाही. बाहेर कोणाला जिंकायची गरज, स्वतःने स्वतःला जिंकण्यासाठी त्या षडविकारांना अगोदर जिंकलं पाहिजे.
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ.
आता ना ते प्रश्न पत्रिका रास फक्त टीप करा नाही. जे लामन मालिक हलगो ते टाइम कमी शे, तो पेपर हिसकावणारी आणि पेपर हिसकायला त्यांपेक्षा टीप करत चला. हा जेस ते आता बोलणं नाही. साधू महात्मे म्हणतात की बाबा मी कंटाळलो होतो, आतल्यांना कंटाळलो होतो, बाहेरच्यांना मी कंटाळलेलो नाही. देखी देखू जाता जग आहे पूर्ण निर्मळ, आतले ते वधाड. कोण आहे? आतले ते वधाड सतविती, मला आतल्यांनी सतवलं. हा, आणि त्या आतल्यांवर मात करण्यासाठी तुकोबाराय तिसरं चरण
परकीयाच्या सांगता गोष्टी, परकीयाच्या सांगता गोष्टी,
सांगता गोष्टी.
परकीयाच्या सांगता गोष्टी, परकीयाच्या सांगता गोष्टी, परकीयाची सांगता गोष्टी, परकीयाची सांगता गोष्टी.
हो, पारकियांशी सांगता गोष्टी घरची कुटी खातील. आतल्यांनी कुटी खाल्ली की माणूस ढासळतो, बाहेरच्यांनी कुटी खाल्ल्यावर माणूस प्रबल होतो. तुको कबीर महाराज सांगतात, निंदक नियरे राखिये अंगण कुटिया छवाय. निंदकाला कुठे ठेवा म्हणे? आपल्या अंगणात झोपडी बांधून ठेवा. बिन साबून बिन पाणी धोय. कशाने धुतो? बिना पाण्याने बिना साबणाने आपले दोष धुवून काढतो तो. हा, निंदकाला आपल्या शेजारी ठेवायचं, कधी त्याचा त्याग करायचा बाई ना तो पण चालू द्या, वांदा नाही, ओके ओके, चालू द्या. निंदक नियरे राखियो अंगण कुटिया छवाय, बिन पाणी बिन साबुन दोष धोय. हा, दोष धुवायचे असतील तर निंदक मित्र ठेवायचे. कसे मित्र? या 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 जिभू चाल्या सोडायचं. जो आपली स्तुती कराय नव्हे त्याला लात मारानी लागेल. काय करानी? स्तुतीने अहंकार फुगतो, माणसाची छाती आटेक पहिला येतो, दुसरा, तिसरा. आणि आमले काय आवडत? आमले स्तुतीप्रिय जीवन आवडत भाऊ. स्तुती कोणी करू नाही. स्तुती केली की समजायचं मी आगनकडीमा उभा आहे. कुठे उभा आहे? पण निंदा केली तर समजायचं मी देवाच्या समीप उभा आहे. हा, देवाच्या समीप जाऊन उभा राहील. म्हणून तुम्हा आपल्याला सगळ्यांना गरज आहे भक्तीची. आणि भक्ती करण्यासाठी आतल्या त्या षडरिपूंशी आपल्याला युद्ध करायचं आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर आणि अहंकार यांच्याशी लढाई करायची आहे. तेच आपल्या आतल्या आत कुटी खात असतात आणि त्यांच्या कुटीपासून आपल्याला वाचायचं आहे. आणि त्यांच्या कुटीपासून वाचण्यासाठी आपल्याला एकदा भजन करायचं आहे. जय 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 रखुमाई.
Bapuji सावला
इकडे या मध्ये बाबा. सगळ्यांचं स्वागत, सहर्ष स्वागत, सगळ्यांचं सहर्ष स्वागत. या प्रेम सुखासाठी देव वेडा होता. हे प्रेम सुख स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती.
जन्म कीर्तन
कीर्तनामध्ये अनंताची ख्याती गाण्यासाठी लालायत आहेत स्वर्गातले लोक. तुम्ही आपण भाग्यशाली आहोत. श्री राम जन्मांच्या नंतर तुमचा आपला जन्म झाला, तुमचं आपलं जीवन धन्य आहे. साधू संतांच्या भूमीत जन्माला आलो. घनश्याम महाराज मी दिखी राहणार.
ते मयत झाले बापा.
आता या, आता या. ए मनावर दृष्टी टाकी नाही बाबाने आज. चला आता या. चार उद्या
बापूजी.
हो. चला चला चला. हो.
बारकाईने जर विचार केला, तुम्ही आम्ही खेडी मेडी गदारोडी आनंदे, हा जो भाव आहे पुन्हा सर्व महात्म्यांचा आहे. बारकाईने जर विचार केला तर प्रेम हे सर्वात मोठं आहे आणि या मोठ्या प्रेमासाठी तुमचं आपलं जीवन आहे. तिकडे अभिमन भाऊ बसलेले, त्यांच्यासाठी एक पुष्पहार टाका. नानाजी एक पुष्पहार घेऊन जा बुवा. संत महात्मे म्हणतात, साधूंचा वरदहस्त तुमच्या आपल्या डोक्यावर आला म्हणजे परिणाम स्वरूप काय होतं? आज फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म हे सावडे. आजचं हे पुष्प जगतवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्राचे भूषण, विवेकाचे सागर असलेले महान धर्मप्रवर्तक संत जगद्गुरु तुकोबाराय आणि तुकोबारायांनी तुमच्या आपल्यासाठी अनाथांसाठी रचिले पद्य, उद्धरिले सारे पतित ते, पतितांना उद्धरण्यासाठी पद्य रचून ठेवलेलं आहे. आणि या पद्यातून तुम्हा आपल्याला प्रत्येक वेळेला मात्र आनंद तयार होईल, आनंद विभोरता तयार होईल आणि भगवत भक्तीचं सूत्र आपल्या लक्षात कायम राहील, उत्तरोत्तर वाढतं राहील. अशा अन्वय न्यायाने तुकोबाराय सांगतात की बाबा आता कैशी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक, पारकियांशी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात.